जय shreeram जय जय shreeram जय shreeram जय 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 shreeram
1990 आणि 1992 या दोन वेळेला कारसेवा झाली. तसं 1980 सालापासून राम मंदिराचा विषय जगाच्या आणि भारताच्या राजकारणामध्ये किंवा समाजकारणामध्ये हा मुख्य विषय म्हणून झाला. विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून ह्या सगळ्या विषयाला हात घातला गेला आणि हा गेले 450 वर्षाचा कलंक पुसण्याच्या दृष्टीने राम मंदिराच्या उभारणीचा विषय चालू झाला. 90च्या कारसेवेला मी माझ्याकडे स्थानिक जबाबदारी होती, त्यामुळे गेलो नव्हतो. 92च्या कारसेवेला मात्र आमची dombivliतनं जवळजवळ माझ्या अंदाजाप्रमाणे 250 ते 300 karsevak गेले होते. 6 डिसेंबरला ढाचा पडला. त्याच्या आधी मुलायम सिंगने अशी घोषणा केली होती की सगळ्या ayodhyaच्या सीमा ज्या आहेत त्या सील केल्या जातील आणि म्हणून माझ्या आठवणीप्रमाणे आम्ही 26-27ला इथनं आमचा एक कारसेवकांचा 12-13 जणांचा जथ्था आम्ही ayodhyaमध्ये शिरलो. नंतरही काही जण आले, परंतु नंतर ayodhyaमध्ये एंट्री बंद झाली होती. कारसेवकांना वाटेतच फैजाबाद, लखनौ इकडे अरेस्ट करत होते. आम्ही गेल्यानंतर प्रामुख्याने सगळं वातावरण तापवणं असा विषय होता. माझ्या माहितीप्रमाणे त्यावेळेला ayodhyaत 6 ते 6.5 लाख karsevak होते. फैजाबाद ते ayodhya वेगवेगळ्या धर्मशाळा, वेगवेगळ्या ठिकाणी संघाच्या रचनेतनं तंबू उभारले होते आणि कारसेवकांची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था होती. आमची व्यवस्था शरयू नदीच्या किनारी होती आणि संघाच्या रचनेप्रमाणे आलेल्या कारसेवकांचे काही गट केले होते. त्याला आमच्या रचनेमध्ये वाहिनी म्हणतात. अशा एका वाहिनीचा मी प्रमुख होतो की ज्याच्यामध्ये साधारणतः 200-250 जणांचा एक गट माझ्या बरोबर कार्यरत होता. 6 डिसेंबरला कारसेवा झाली. त्याच्या आधी ज्या पद्धतीने वातावरण तापवलं गेलं त्याची एक स्ट्रॅटेजी होती. सगळे karsevak मनाने गेले होते अशा तयारीने की ह्या ढाचा काही झाला तरी पाडायचाच. आदल्या दिवशीपर्यंत उमा भारती, ऋतंभरा, मुरली मनोहर जोशी यांची जी भाषणं होत गेली, त्याने असं सांगितलं की आपल्याला कारसेवा म्हणजे सकाळी शरयूतनं एक मोठी माती किंवा रेती नेऊन त्या ठिकाणी व्हायचे आणि असं केल्या कारणाने सगळ्या कारसेवकांमध्ये प्रचंड असंतोष किंवा एक ज्याला म्हणू तीव्र राग उत्पन्न झालेला होता आणि त्याचा फायदा हा 6 डिसेंबरला झाला. लोकांची अशी समजूत आहे की 6 डिसेंबरला सगळं प्लॅन केलं होतं आणि मग ढाचा पाडला, असं अजिबात झालं नाही. पण एकदा समाजाचा क्रोध अनावर झाला तर काय होऊ शकतं याचं ते आदर्श उदाहरण होतं. आणि म्हणून एवढी जुनी वास्तू पाडण्यासाठी त्यावेळच्या कुंपणाला असलेले बॅरिकेड्स, त्याचे जे अँगल, पाईप ह्यानीच ते तोडलं गेलं. कुठल्याही प्रकारची कोदळी, फावडी किंवा अशा पद्धतीचं साहित्य जे लागतं ते नव्हतं. एवढा त्वेष तो होता आणि म्हणून आदल्या दिवशीपर्यंत हे सगळं वातावरण जे निर्माण केलं गेलं त्याची ती परिणती होती. मला आठवते की 6 तारखेला सकाळी आम्ही 4ला उठून शरयूमध्ये गार पाण्याची आंघोळ केली आणि सकाळी काहीतरी चहा आणि नाश्ता थोडासा मर्यादित केल्यानंतर आम्ही जन्मभूमीच्या ठिकाणी आलो होतो आणि सगळं एक धक्का और दो, बाबरी मस्जिद तोड दो वगैरे सगळ्या घोषणा असं करत करत साधारणतः 11च्या सुमारास karsevak एकदम प्रक्षुब्ध झाले आणि त्यांनी मग जो घाला घातला त्यानुसार मग हळूहळू एक एक ढाचा पडत गेला. संध्याकाळी 5-5:15च्या सुमारास तिसरा ढाचा पडला आणि हा सगळा जो काही प्रसंग झाला याच्यामध्ये हजारो karsevak, लाखो सगळ्या देशभरातनं आले होते. मी स्वतः डॉक्टर असल्यामुळे ज्या वेळेला हे ढाचा पडल्यानंतर अनेक karsevak जखमी झाले तर त्यांची मलमपट्टी करण्यासाठी कार्यालयातनं आवाहन केलं गेलं की इथे जे काही वैद्यकीय प्रतिनिधी असतील त्यांनी या ठिकाणी गोळा व्हावं. मला आठवते की जवळजवळ 150च्या वर डॉक्टर कारसेवेला आले होते आणि ते सगळे जमा झाले. मग ज्यातले सर्जन जेवढे होते तेवढ्यांना ठेवलं आणि ज्याला पॅरामेडिकल स्टाफ म्हणतात, म्हणजे नर्सिंग करणाऱ्या पण अनेक महिला त्या karsevak म्हणून आल्या होत्या, त्यांना त्या ठिकाणी ठेवून ह्या जखमी कारसेवकांची सगळी जी काही बँडेज मलमपट्टी असेल ती केली, बाकीच्यांना परत पाठवलं. माझ्या स्मरणात असल्याप्रमाणे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत आम्ही सगळे तिथे डटून होतो. सगळ्या ayodhyeमध्ये मोठ्या प्रमाणात दिवाळी साजरी झाली. सगळ्या दुकानदारांनी पेढे मिठाई मुक्त प्रमाणे वाटली ती आणि दीपोत्सव सगळ्या ayodhyeमध्ये साजरा झाला. आम्ही संध्याकाळी सैरवी नदीच्या काठी जिथे निवासस्थान होतं त्या ठिकाणी येऊन थांबलो. माझ्या स्मरणात असल्याप्रमाणे सकाळी आम्ही 4:30 4:45ला जे काही लघवीला गेलो होतो ते संध्याकाळी 7:30 नंतर, म्हणजे तेही भान नाही, तहान भूक तर राहू दे, कारण असा मोठा विषय तो एकंदरीत चालू होता. रात्रीच्या वेळेला मिलिटरी ॲक्शन होईल आणि ती सगळी जन्मभूमीचा परिसर कॅप्चर होईल अशी एक रुमर उठली आणि म्हणून रात्री 2 वाजता सगळ्या कारसेवकांना एक ज्याला शिबिरामध्ये डेंजर कॉल म्हणतात असा दिला गेला. मी वाहिनी प्रमुख असल्यामुळे आमच्या सगळ्या त्या परिसरातले जेवढे तरुण karsevak होते त्या सगळ्यांना घेऊन शरयू नदी ते राम जन्मभूमी स्थळ इथपर्यंत 6.5 6.75 किलोमीटर अंतर आहे. त्यावेळेला ayodhyeतले टेम्परेचर 4 डिग्री होतं. आम्ही सगळे धावत सुटलो आणि त्या ठिकाणी पोचलो. घाम फुटला होता त्यावेळेला. पण तिथे गेल्यानंतर असं लक्षात आलं की मिलिटरीची एकही गाडी किंवा मिलिटरीचा एकही जवान जन्मभूमी स्थानी पोचता उपयोगाचा नाही, म्हणून सगळ्या बाजूचे रस्ते कारसेवकांनी जाम केले. आणि मगाशी सीताराम कदमांनी सांगितल्याप्रमाणे काही जण झोपले, काही जण बसले, परंतु सगळं ब्लॉक केलं आणि रामधून म्हणत आम्ही रात्री 2 पासून सकाळी जवळजवळ 9:30-10 पर्यंत सगळं बंद केलं होतं. रात्री 2-2:30च्या सुमारास मलबा महत्वाचा हटवून झाल्यानंतर एक छोटी ज्या मंदिराची प्रतिकृती त्या ठिकाणी एका टेम्पोतनं आणली गेली आणि तेवढ्या टेम्पोसाठी कारसेवकांनी सगळा मार्ग मोकळा केला, कारण त्यांना माहिती होतं की ह्याच्यातच रामलल्लाची मूर्ती नंतर ठेवायची आहे. आणि मग त्या जन्मभूमीच्या ठिकाणी मलबा हटवल्यानंतर ती मूर्ती ठेवली गेली. सांगण्याचं वैशिष्ट्य असं की आंध्र प्रदेशमधनं हे बिल्डिंग बांधकाम करणाऱ्या ज्या महिला मजूर असतात त्यांची मोठी संख्या कारसेवाला होती. तो मलबा हटवण्याचं सगळं काम ह्या महिला कारसेवकांनी केलं.
पूर्ण रात्रभर तहान भूक हरकून, पाणी नाही, खाणं नाही, काही नाही, परंतु सगळं ते हटवलं आणि म्हणून सकाळपर्यंत त्या ठिकाणी जी काही रामललाची मूर्ती प्रस्थापित करण्यात आली ती ठेवायला स्कोप मिळाला. कल्याण सिंगनी संध्याकाळी राजीनामा दिला प्रतिज्ञेप्रमाणे की मला कारसेवा ही रोखता आली नाही आणि ढाचा पडला आहे. नरसिंहराव पंतप्रधान होते, त्यामुळे संध्याकाळी माझ्या माहितीप्रमाणे 4:30ला मिलिटरी ॲक्शनची ऑर्डर निघाली आणि साधारणतः 6.5-7 लाख karsevak संध्याकाळी 5 नंतर 6:30, 1.5 तासात सगळा जन्मभूमी परिसर खाली केला. मग ज्याला फायबरच्या गाड्या, ज्यांना ज्या मारून सगळेजण karsevak पांगापांग झाली, काही शरयू नदीच्या काठी, काही ayodhya स्टेशनवर असे गेले आणि मुख्य काम झालं होतं. त्यामुळे आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमच्यासाठी स्पेशल गाड्या सोडतायत, तुम्ही कसंही करून आता इथनं लखनौ, लखनौहून तुमच्या गावी जा. पोलिसांची तर साथ निश्चितच होती, कारण त्यांचा व्यवहार आम्ही गेले त्या 8-10 दिवस आम्ही बघत होतो. आम्ही तिथनं ayodhyaहून जी गाडी सोडली होती, एका डब्यामध्ये बसायची बोगीची क्षमता 75 असते. माझ्या अंदाजाप्रमाणे त्या ठिकाणी 2075 लोक karsevak त्या गाडीत होते. नखशिखांत भरलेली गाडी, म्हणजे फाळणीच्या वेळेला पाकिस्तानातनं जसे प्रेतांच्या गाड्या आल्या, ह्याच्यातनं जिवंत karsevak परत चालले होते. एक दिवस आम्ही लखनौत मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी पुष्पकने आम्ही mumbai त परत आलो. मी डॉक्टर असल्यामुळे येताना अनेक जणांची मलमपट्टी करत यावं लागलं, कारण अनेकांना मार लागला होता, अनेक जण काही वेगवेगळ्या प्रकारे जखमी झाले होते. असं करत आम्ही dombivliमध्ये परतलो आणि हे सगळं म्हणतं आपल्या लक्षात आलं असेल की नंतरच्या गेल्या सगळ्या या वर्षामध्ये कोर्टाचा निर्णय, तो निर्णय झाल्यानंतर केंद्र सरकारने जे एक ट्रस्टची स्थापना केली आणि त्यांनी हिरहिरीने काम करून आता आपण 22 तारखेला राम जन्मभूमीच्या ठिकाणी रामललाची मूर्ती विराजमान होते. जगातल्या जवळजवळ 78 देशात हा कार्यक्रम होणार आहे, लाईव्ह टेलिकास्ट, आणि भारतातल्या खेड्याखेड्यामध्ये हा संदेश गेलेला आहे. अगदी माझ्याकडे परवाच्या दिवशी अक्षत द्यायला एक जी मंडळी आली होती, कधी असं काम केलेलं नाही. तो मुलगा एका घरामध्ये अक्षत द्यायला गेल्यानंतर त्याच्या वडील शोभतील या वयाचे त्याचे ते गृहस्थ आणि त्यांची पत्नी त्याच्या पाया पडली. हा ढसढसा रडायला लागला. मला नंतर घरी आला म्हणतो, अहो काका आपली लायकी काय, पण केवळ रामाच्या अक्षदा आम्ही देतोय हे बघितल्यानंतर वयस्कर माणूस आमचं पाय पडतायत, हे कसं काय आहे? म्हटलं हा रामनामाचा महिमा आहे. ज्यांना कळत नाहीये त्यांचं काय, त्यांना लवकरच राम म्हणावं लागेल, परंतु ह्या रामाने आपला संपूर्ण देश एकसंध ठेवण्याचं काम केलेलं आहे. नजीकचा क्षण ह्या ठिकाणी आलेला आहे. आणि dombivli एक अशी देशातलं शहर आहे की जे दुसऱ्या नंबरचं सांस्कृतिक शहर समजलं जातं. इथे सगळ्या मोठ्या प्रमाणावर कार्यक्रमांची रचना केलेली आहे. आमच्या इथले भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत Ravindra Chavan, हे सार्वजनिक बांधकाम खात्याचे मंत्री पण आहेत. त्यांची दोन चार वैशिष्ट्य या निमित्ताने सांगता येईल की या कुठल्याही कार्यक्रमांना आम्ही दादांना शब्द दिला किंवा सांगितलं वा असं दादा आपल्याला अपेक्षित आहे, ते झालं म्हणून सांगायचं, अशी त्यांची पद्धत आहे आणि ते त्या पद्धतीने करतात असाही अनुभव आहे. आणि एक ज्याला आपण म्हणू दिलदार, कुठेही अशा कामाला आखडता हात घेतलेला आहे असं मला जाणवत नाही. व्यापक जनसंपर्क हे त्यांचं दुसरं वैशिष्ट्य आहे. आणि आत्ता या ठिकाणी रामायणाचे कार्यक्रम असेल, त्याच्यानंतर मंदिराच्या बाहेरची रोषणाई असेल, इथपासून अनेक विषय ज्या ज्या ठिकाणी त्यांना सहकार्य करणं शक्य आहे ते करत असतात आणि त्यामुळे त्यांना इकडनं समाजाचा वाढता पाठिंबा पण बघायला मिळतो. एक karsevak या नात्याने आणि संघाचा कार्यकर्ता या नात्याने दोनच गोष्टी सांगू इच्छितो की काहीतरी पूर्वजन्मीची पुण्याई म्हणून आम्ही कारसेवेला गेलो आणि या सगळ्या मंदिराच्या उभारणीमध्ये आमचा कुठे ना कुठे काहीतरी खारीचा वाटा आहे. मला असं वाटतं की जगाच्या राजकारणाला आणि भारताच्या राजकारणाला कलाटणी देणारा असा एक प्रसंग असं मी याचं वर्णन करू इच्छितो. जय shreeram.
जय जय shreeram जय shreeram जय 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 shreeram जय shreeram जय shreeram.